Love Jihad, लँड जिहाद आणि गरबा जिहाद, त्याचबरोबर मेहंदी जिहाद यानंतर आता एक नवा प्रकार समोर आला, तो म्हणजे Gym Jihad. जिमचा ट्रेनर कोण आहे ते आधी पहा आणि मगच मुलींना जिमला पाठवा, नाहीतर मुलींना घरातच योगा करायला सांगा, असं वादग्रस्त वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. पडळकरांच्या या वक्तव्यावर आता विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केलाय. पाहुयात जिम जिहादवरून कशा प्रकारे आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे.
लव्ह जिहाद आणि मेहंदी जिहाद नंतर आता Gym Jihad. जिममध्ये ट्रेनर कोण आहे ते बघा, जिमला जाण्यापेक्षा घरीच योगा करा. गोपीचंद पडळकरांचा हिंदू मुलींना पुन्हा वादग्रस्त सल्ला.
नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा.
भाजप आमदार आणि नवे धर्मरक्षक गोपीचंद पडळकरांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. पडळकरांचं म्हणणं आहे, मुस्लिम तरुण जिममध्ये ट्रेनर होऊन हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढतात, त्यामुळे जिममध्ये ट्रेनर कोण आहे हे पाहूनच हिंदू मुलींनी जिमला जावं, असं वक्तव्य पडळकरांनी बीडमधल्या हिंदू आक्रोश मोर्चात केलंय.
गाडी चेकाची आणलेली असते, खरं आहे, मी खोटं सांगत नाही. आणि फेसबुकला असा फोटो टाकते बुलेटवर पाय ठेवून. आणि ते आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही, हे फसवतायत.
पडळकरांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी पडळकरांवर जोरदार टीका केली आहे. आपण यांना हिंदू मुस्लिम करण्यासाठी निवडून देतो का, असा सवाल वडेट्टीवारांनी केलाय.
काय असं आहे की ज्याला काही जमत नाही त्याने असे हे खुटी उपाड धंदे करायचे. हे खुटी उपाड धंदे आहे. यांची स्थिती बंदरासारखी होणार आहे. शेपूट झाली त्या गॅपमध्ये गेली, खुटी उपडता उपडता खुटी तर निघेल पण शेपूट लटकून जाईल आणि बंदराला बोंबलावं लागत बसेल. हे जे धंदे चालले आहेत, विकासावर बोलायला पाहिजेत. निवडून कशासाठी देतो माणूस? हिंदू मुस्लिम करायसाठी देतो? तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून कशासाठी पाठवतात?
पडळकरांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना भाजपची मात्र अडचण झाली आहे. पडळकर एखाद्या त्यांना माहीत असलेल्या घटनेबद्दल बोलले असतील असं बावनकुळे म्हणाले.
गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं की हिंदू तरुणींनी जिममध्ये जाऊ नये, जिममधले कोच अनेकदा मुस्लिम असतात आणि त्यामुळे लव्ह जिहाद होतात.
तर गोपीचंद पडळकरला एखादी घटना काही माहिती झाली असेल, त्याच्या आधारावर ते बोलले असतील.
गोपीचंद पडळकर बीडमधल्या हिंदू आक्रोश मोर्चात चांगलेच आक्रमक झाले होते. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणांची नावं बदलायची गरज आहे असं सांगताना त्या ठिकाणांची नावच पडळकरांनी वाचून दाखवली.
शाहजहानपूर लोणी नावाचं गाव आहे की नाही? दगडी शाहजहानपूर, लिंबा शाहजहानपूर, उमरद औरंगपूर, उमरद जहांगीर, बीड जवळची नाव माहित आहेत की नाही? अरे मग काय मुके आहे का काय तुम्ही? हा, माजलगाव तालुक्यामध्ये शाहजहानपूर, आष्टीमध्ये औरंगपूर, केजमध्ये औरंगपूर, गेवराईमध्ये औरंगपूर जवळ का औरंगपूर कुकडा, शहाजहानपूर दोन आहेत गेवराई तालुक्यामध्ये. परळीमध्ये एक औरंगपूर आहे, शिरूर कासारमध्ये एक औरंगपूर आहे. नाव बदलली पाहिजेत की नाही बदलली पाहिजेत? आज सगळे हात वर करून सांगा, बीड जिल्ह्यामध्ये जेवढी मोगलांच्या वारसांच्या नावानं गाव आहेत त्या सगळ्या गावांची नावं बदलली पाहिजेत का? हात वर करून सांगा, बदलली पाहिजेत का?
सध्या सणावाराचे दिवस आहेत. करवा चौथ आणि दिवाळीच्या तोंडावर मेहंदी जिहादचं प्रकरण उत्तर भारतात गाजलं होतं. हिंदू मुलींनी मुस्लिम तरुणांकडून मेहंदी काढून घेऊ नये असं आवाहन करण्यात आलं होतं. त्याआधी गरब्यामध्ये फक्त हिंदूंनाच प्रवेश देण्यावरून गुजरातमध्ये हिंसाचार झाला. आता लव्ह जिहाद आणि मेहंदी जिहादच्याही पुढे जाऊन जिम जिहादबद्दल चर्चा झाली आहे. एकूणच हे सगळं चित्र पाहता येत्या काळात असे आणखी नवे जिहाद जन्माला येण्याची शक्यता आहे. Akash Sawant, N D T V Marathi, Beed.